बोल. हा.
हाय गाईज, मी आहे तुमची लाडकी आकांक्षा आणि ह्यो आहे आमचा रोहन दादा. ह्याच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट द्या.
आणि सबस्क्राईब.
हा, सबस्क्राईब द्या.
खिंड काढूत आपण. थांब थांब. Hello guys, good morning, welcome back to my new blog.
हमला का पाया काय राहू ही काढू ती मला.
दीदी पण बसली, पण दीदीने काय अजून आंघोळ केली नाहीये. दीदीने नाश्ता बनवून दिलाय. दीदीने पप्पा कर्जतला चालल्यात. मला दुकानात बसू. कमी खा. कधी खाल्ले?
चालू नाही तुम्ही.
भाजीन फिजीन तिकडे ठेवली, ककडी अजून. गाई जेवण वगैरे झालंय, आता थांबलोय जराशे. घेवड्या शेंगा तोडत होतो. डॉगी भाई हमारा, हमारा नाही आहे, आमचा नाही म्हणजे. दीदी आली. हा, कचऱ्यावाली आली. दीदी चालली.
काय घ्यायचे का? येड लावलंय त्यांनी. गेले होते आज हॉस्पिटलला. हा गेलते, ये म्हणले उद्यापासून.
तर काय, आता रानात चाललोय मी. काल तुरी केल्यात ना, त्या आणायच्यात घरी, सो त्याच्यामुळे चाललोय. रानात निघालोय आणि आपण तळवड घेतलाय आणि थोडेसे काय बोलतात आपलं चाळण वगैरे घेतली, कारण की तूर जराशी खराब आली ना, सो ते चाळायचे वगैरे. मम्मी आणि काकी चाळतायत रानात, बट अजून पाहिजे होतं थोडस. आणि जी चाळली ना ती घरी आणायच्या. रानात आलोय. मम्मी ते <laughs> मम्मी काकी चाळत्यात आणि चाळल्याला इकडे ठेवलंय नीट करून. एक एक उचलू का? एवढं सगळं गाडीत टाकायचं होय. आता निघालोय मी. घरी आलो. घरी आलो की काढावं म्हणलं, आता हे काढतोय.
सुतुळी देऊ का?
नको. उन्हाला वाळाय टाकलंय आता हे सगळं. चला खाली. तर काय वडापाव घ्यायला आलोय इथं. वडापाव घेतलेत. परत रानात चाललोय, कारण की ते थोडीशी तूर राहिली होती, ते आणायच्या. आणि मम्मीला आणि काकीला थोडीशी भूक पण लागली होती, सो त्याच्यामुळे वडापाव पण घेतले, ते पण घेऊन चाललोय. काकी आणि मम्मी बसल्या जेवाय.
येत नाही पाणी.
बिचाऱ्या काम करून कंटाळले. तर गाईज विहिरीपाशी आलोय. हा आहे पाहुरा. हे प्यायचं पाणी हा. जा लवकर. म्हणजे आम्ही काय पेत नाही, कारण की बोरचं पाणी प्यायची सवय लागली. सो हे पाणी पिलं तर सर्दी वगैरे होईल ना. बुडा ना पण लवकर.
बाय ताता.
ताता
ताता.
दर्शन तिथं अडकायचं होतोय.
मग
मी अडकवलंच नव्हतं तिथं. आणि हो तिच्या अंगावर.
नाही, माझ्या अंगावर नाही.
दरपी
हात कचरा नाही ना?
नाही नाही पी पिक्की बस होय. तू पितोय आता.
ते पी.
ही कशी गायवर बसते या. बस की
थांब ना. हे हे हे.
दिसून दिला आता.
ए, नका.
दे चारट.
अरे चाल नको, विहिरीकडून नको, विहिरीकडून नको घेऊ.
उ, नको. उचलायचं का नाही आता? अ, नका ना.
काय नको ना,
अ, दादा, सांग ना मला. अ,
विहिरीकडं नको.
सांग ना. मला सांग ना, उचलाय आता.
हा 2 मिनिटं
उचलाय. ए दादा, उचलाय.
बोल. हा
हाय गाईज, मी आहे तुमची लाडकी आकांक्षा आणि ह्यो आहे आमचा रोहन दादा. ह्याच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट द्या.
आणि सबस्क्राईब.
हा, सबस्क्राईब द्या.
सबस्क्राईब द्या.
मला म्हणायचीच नाही.
पडल्यावर तू
मला
भेवट.
मला बाहेर आता उतरा की कवा धरून बसवलंय.
काय बस.
नाही उतरा, मला सांग नाही आला उतरा आता. नाही, मला लय वाटायला लागलं.
बस थांब, काय पडून हाताने कळत.
ए, नको. इकडून या.
आता शिक तर थोडाच झालाय.
या.
कसं वाटलं तुला गायवर बसून?
काय भीव वाटत आहे मला मरणाचं.
त्याला काय भ्यायचंय?
मला पडायचं भीव वाटतं ना.
तर काय आपण बोर खायला चाललोय. तिथं बोराचं झाड आहे. ते कसे थांबलेत तिथं.
ए गाय इकडे.
खिडकीत राव बरं.
किरकिरातलं.
गेला.
का?
दादा म्हणला.
त्यांच्या जर हाणला ना ह्या जीप मध्ये नेऊन आहे किन्या काढायच्या दोन्ही पण.
किडण्या काढायच्या ह्याच्या.
मी म्हणलो.
ए, चल ए, चल, धर याला धर.
हा.
खूप दगड हाणतोय.
तो आमचं ते काळे काळे काळे
चल चल, धर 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 ना, धर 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 ना, धर ना, तिकडून धर धर धर.
करशील का?
मी पाय धरतो, तो हात धर.
हा हा, काढ काढ.
चल ना, चल, किडण्या काढू. चल, हाय हाय ना, चल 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 चल.
धर धर धर.
चाकू चाकू कुठे? हा हा, चल चल, त्याला झोप येऊ दे. इथं झोप येऊ, झोप येऊ, झोप येऊ, झोप येऊ.
झोप धर. काढ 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 काढ
धर धर धर, झोप येऊ ना.
धर धर.
थांब थांब थांब, किडण्या काढूत आपण.
शेत वर हा काढ.
थांब थांब. अरे एक किडनी काढूत ना, काय होत नाही.
या किन्नी राखीन जिवंत आणि एक फुपीस
हा, एक किडनी काढूत, ऐक. धर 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 धर, आता धर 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 धर.
झोपला. हा काढ.
हिनेच रडवलंय आपल्याला नाही माहित. हिनेच रडवलंय. कोण रडवलंय? हिने रडवलंय का नाही?
ते उठला.
हिने ना,
हा तीन
हिने रडवलंय. हो,
गप.
तेच तेव्हाच म्हणतोय. कोण रडवलंय तुला सांग. तिने ना.
हा एक फुपीस काढू दे.
एकच आहे फुफ्फुस. जर तू पडली तर माझ्या ना.
हा तोच आहे ना, तेच वाचला.
हो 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 हो, काढू का? टाकू खाली?
बरं खायचं खायचं का बरं?
खायचं का मला तुम्हाला?
खायचं दाखा.
हो.
नाही बाय.
Happy birthday.
माझा Happy birthday.
घरी ठेवते.
ठेव आता तो. जाऊ का?
हा.
बरोबर.
बाय.
बाय. तुला घेऊन जाऊ का आमच्या घरी?
नको.
तुला तुझ्या घरी सोडू का मग?
लय नको. जवारी जवारी जवारी.
हिला सोडलं हिच्या घरी. आता आपण पण निघणार, आपल्या घरी चाललोय.
बस कर.
काय नको हानू?
नको हाणू म्हणलं.
काय शायनिंग आणली मी सांग?
हो का?
काय शायनिंग आणली?
बस कर ना.
अरे काय बास करू?
पांघरून घेऊन झोपणार. माझं घसाले बसलाय पण बाहेर.
पण तू दवाखान्यात इंटरव्ह्यू देऊन आली आणि दवाखान्यात जायचं ध्यान नाही तुला?
बाहेर घेऊ नको उगाच सांगतो मला.
धर ना, अजून आहेत.
नको, मला बोरच नकोय, माझं लय घसा दुखतो.
हातात तर घेतीन, बोर नको म्हणते. साई आणि प्रणव किती वाजता आले दाखव, किती वाजता आल्या ते थांबा.
मला माहिती ना.
किती? 8:28 ला. हा, काय करत होता तू तिथं?
8:28 नाही रे, 6:28 झाले असते.
हा, 6:28, सॉरी.
<laughs> हा.
काय करत होता? काय करत होता त्या इतकं?
अरे, 5 वाजता इष्टी आली 4:30ची. ती खरंच इथे 4 वाजता इष्टी, ती आली 5 वाजता इष्टी.
हा हा हा, आली. हा,
आणि त्यामुळे सोमवार होतं, त्यामुळे लय गर्दी होती आणि त्यामुळे काय आम्हाला त्या इष्टीत काही जाता आलं नाही आणि त्यामुळे मग आम्ही डायरेक्ट आता 6च्या इष्टीने आलो.
खोटं बोलतोय तू.
खोट
असं आम्हाला वाटतंय पुरी बघत होता तुम्ही स्टँडवर.
नाही.
नाही का पाणीपुरी खात होता यो.
तू शाळेत जातो, कुठं जातो? रात्री येतो डायरेक्ट.
नाही.
हा, एवढ्या रात्री येतो का?
अरे, उशीर झाला, 7 वाजले, 7:30 वाजले ना.
7:30 वाजले हो.
चल ना.
आधार पडला ना, कळतो का तुला काय? एवढ्या रातचं यायचं असतं का?
का?
का म्हणजे?
काय बस, तो लय व्हिडिओ बस झाला, बाद झाला व्हिडिओ बस.
पाणीपुरी खातोय म्हणे उभा राहून, मी बघितलं याला.
तू काय हसतो? तू पण त्याच्या बरोबर होता.
सायला पाणीपुरी खात होता.
नाही भाऊ, मी नाही, मी इकडे वेस्ट नाही, मी हात मारलो.
तर गाईज, आपलं जेवण वगैरे सगळं झालंय, आपण झोपण्यासाठी वरती आलोय. सो आजचा जो ब्लॉग आहे तो आपण इथेच समाप्त करू. भेटू उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. I hope की तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील. आवडत असतील तर लाईक, कमेंट अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.